काय स्पेशल काय मेनू मध्ये आज? नाही, 5 वर्षात तुमचा मेनू बदलला की नाही? आमचे भाऊ येऊ द्या निवडून, मग बघा कसा तुमचा मेनू बदलतो ते. तसंही आमदार साहेबांनी 5 वर्षात केलं काय आपल्यासाठी? सांगा ना, केलं काय?
राजा, कर्जत खालापूरचा विकास मेनू मागतायत ते. सांग.
प्रति पंढरपूर आळंदी धाकटी पंढरी.
तूही सांगेल.
माझं मत कर्जत खालापूरच्या यशस्वी पहिल्या टप्प्याला. माझं मत धनुष्यबाणाला.
त्यांना अजून पाणी.